शहादा तालुका विज्ञान प्रदर्शन 2025-26 उत्साहात संपन्न. आमदार राजेश पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली हेमलता शहा यांच्या हस्ते उद्घाटन. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुका पंचायत समिती व शहादा तालुका मुख्याध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने शैक्षणिक वर्ष 2025-26साठी आयोजित शहादा तालुका विज्ञान प्रदर्शन शहादा येथील व्हॉलंटरी महिला मंडळ संचलित शाळेच्या आवारात दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी उत्साहात पार पडले. या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन व्हॉलंटरी महिला मंडळ संस्थेच्या चेअरमन सौ हेमलता शहा यांच्या हस्ते करण्यात आले. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शहादा तालुका विधानसभेचे आमदार राजेश पाडवी हे उपस्थित होते. या प्रदर्शनामध्ये तालुक्यातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी विज्ञान, तंत्रज्ञान, पर्यावरण, आरोग्य, कृषी व सामाजिक विषयांवर आधारित नाविन्यपूर्ण आणि उपयुक्त प्रकल्प सादर केले. विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक दृष्टिकोनास चालना देणे, संशोधन वृत्ती विकसित करणे आणि प्रत्यक्ष प्रयोगातून शिक्षणाची गोडी निर्माण करणे हा या विज्ञान प्रदर्शनाचा मुख्य उद्देश असल्याचे आयोजकांनी सांगितले. यावेळी मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे व मेहनतीचे कौतुक करत विज्ञान शिक्षणाच्या माध्यमातून देशाच्या विकासात विद्यार्थ्यांचा मोलाचा वाटा असणार असल्याचे प्रतिपादन केले. तसेच अशा उपक्रमांमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्येही वैज्ञानिक जाणीव व आत्मविश्वास वाढत असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी तालुका पंचायत समिती, मुख्याध्यापक संघ, शिक्षक वर्ग तसेच व्हॉलंटरी महिला मंडळ संस्थेचे सहकार्य लाभले. विज्ञान प्रदर्शनास विद्यार्थी, शिक्षक, पालक व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
हे विज्ञान प्रदर्शन पाहायला आलोय. मलाही फार उत्सुकता आहे, आतुर झालो मी, कारण टेक्नॉलॉजी भरपूर बघतो आपण सर्व ठिकाणी. आताच तुम्ही पाहिलं की विज्ञान आणि संशोधनाच्या जोरावर ही व्यवस्था आपण झालोय. काही दिवसापूर्वी जपानला मागे टाकत आपण चौथ्या क्रमांकावर आलेलो आहोत. विकसित भारत व्हावा त्या दृष्टीनं सर्व ठिकाणी काम करत आहे. त्यांच्याच माध्यमातून विकसित भारत होणार आहे 2047 पर्यंत. म्हणजे त्यांना काय सुचतं ते पाहावं. एक उदाहरण तुम्हाला देतो. आपण नेहमी टीव्हीवर बघतो आणि पेपरलाही वाचतो की अति दुर्गम भागामध्ये सातपुड्याच्या त्या ठिकाणी गरोदर माता असतील, वयोवृद्ध आजी आजोबा असतील, तर त्यांना झोळीमध्ये नेताना बघतो आपण की त्या ठिकाणी रस्ते नाही आणि कुठे नदी नाल्यांना फुलं नाही. अशा ठिकाणाहून त्यांना जेव्हा उपचारासाठी दवाखान्यात आणलं जातं आणि ती जी बातमी आहे ती नॅशनल लेवलपर्यंत जाते. मोठ्या प्रमाणात आम्हाला दुःख होतं त्या गोष्टीचं की आपण त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करतो आणि आपण ह्या सुविधा अजून देऊ शकलो नाही. तर त्या दृष्टीने आम्ही कलेक्टर मॅडम आणि मी दोघांनी आम्ही ठरवलं आणि पालकमंत्री महोदयांनी की आपण अशा भागामध्ये जे रस्ते करू शकत नसेल त्या ठिकाणी कमीत कमी चालण्यासाठी तरी फुलं करावेत, साकव करावेत असं आम्ही ठरवलं. आणि त्या माध्यमातून आम्ही साकव निर्माण करण्यासाठी निधी उपलब्ध केला. म्हणजे जोरात पाऊस पडतो, वाहून येतो. म्हणजे संपूर्ण जिल्ह्यातली आपली यंत्रणा, PWDचे अधिकारी, इंजिनियर होते, ते देखील त्यांना विचार की टिकणार नाही, झाडं सुद्धा वाहून येतात, म्हणून कुठे फुलं सुद्धा टिकत नाही. तर त्या ठिकाणी करावं काय? तर आम्ही IIT Powai यांची मदत घेतली. त्यांनी डिझाईन केलं, ते तिथल्या विद्यार्थ्यांनी डिझाईन केलं, ते शिकण्यासारखं आहे. तिथल्या विद्यार्थ्यांनी डिझाईन केलं तिथले साकव. आणि मग आम्ही इथे इंजिनियर त्यांच्या इकडे पाठवले PWDचे. त्यांनी सांगितलं घटक राहील, त्याचा वातावरणाचा काही परिणाम होणार नाही, जोरात जरी पाऊस आला, काही वाहून जर गेलं तरी त्याचा काही परिणाम होणार नाही, असं त्यांनी डिझाईन केलं. त्याचा टेंडर देखील केलंय आणि ते दुर्गम भागामध्ये साकव करणार आहे.
नमस्कार. आज शहादा तालुक्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळांच्या विद्यार्थ्यांसाठी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे आणि या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन नुकतंच आपल्या या परिसराचे सन्माननीय आमदार महोदय राजेशजी पाडवी साहेब यांच्या हस्ते, यांच्या अध्यक्षतेखाली व तसेच या संस्थेचे चेअरमन यांच्या उद्घाटनाच्या प्रसंगी हे उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवरांनी उपस्थिती दिलेली आहे. आजच्या या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी जवळजवळ 115 शाळांमधून 404 उपकरणं इथे दाखल झालेले आहेत आणि हे जे काही बालवैज्ञानिक आहेत तर हे आपलं उत्तम असं सादरीकरण करून सगळ्यांना एक आकर्षित करत आहेत. आणि मी तालुक्यातील सर्व शिक्षकांना आवाहन केलेलं आहे की आपल्या शाळेतील जे काही विद्यार्थी आहेत त्यांना या विज्ञान प्रदर्शनाच्या या नगरीमध्ये त्यांना ते दाखवण्यासाठीच त्यांनी विद्यार्थ्यांना आणावं. तसेच शहादा तालुक्यात जे काही वेगवेगळे उपक्रम होत असतात त्यातलाच हा एक प्रामुख्याने आणि सगळ्यात महत्त्वाचं या उपक्रमासाठी मुख्याध्यापक संघ आणि पंचायत समिती शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम आयोजित झालेला आहे. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख जे काही भूमिका निभावली आहे तर ती महिला मंडळ संस्थेने अगदी आपल्याला यासाठी मदत केलेली आहे. सगळ्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. मी डॉक्टर योगेश सावळे, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती शहादा, सगळ्यांचं स्वागत करतो. Thank you.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपले यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.